मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेले आहे पंधरा ऑगस्टसाठी वज्रेश्वरी इकडे. वज्रेश्वरी ते गणेशपुरी एक मोठी अशी रॅली जाते आणि ही रॅली श्रमजीवी संघटनेकडून काढण्यात येते आणि ही श्रमजीवी संघटना आपली पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेली आहे आणि खूप मोठी संघटना आहे आणि ही संघटना आदिवासी जमातीसाठी काम करते. तर मित्रांनो, या आपण पुढे भेटू. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या लहान मुलांनी किती उत्साहाने या मिरवणुकीमध्ये सहभाग घेतलेला आहे. सर्वप्रथम धन्यवाद लेझिम पथक तुमचं, कारण की तुम्ही इकडे उपस्थित राहिले म्हणून, आणि मी खूप आनंद आहेत का तुम्ही इकडे आज आलेत. तुम्ही पाहू शकता या तरुणांचा जोश किती जल्लोषाने हे इथे लेझिम करतात आणि त्यांचा आनंद व्यक्त करतात. तर तुम्ही पाहू शकता या चिमुकल्यांनी समाजसुधारक नेत्यांची तसेच आपल्या महाराष्ट्राच्या राजांची छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा दर्शवलेली आहे. तर इथे सर्वजण आपले जमलेले आहेत आणि इथे आपले माननीय रामभाऊ सुद्धा आहेत. पोलीस दल तुमचं मी सुद्धा मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही आज आमच्या इकडे हेल्प करण्यासाठी आलेले आहेत. तर ही रॅली वज्रेश्वरी टू गणेशपुरी जाणार आहे आणि तिकडे आपले थोडी मस्ती करताना ही दिसते पब्लिक, ही बघा. ए दीपू साईड. तर इथे लेझिम पथक श्रमजीवी संघटना जिंदाबाद ही घोषणा करत पुढे चाललेले आहेत. तर जी ही तुम्हाला उपस्थिती दिसते मित्रांनो, ही एक मजा म्हणून नाही तर श्रमजीवी संघटनेच्या भरोसामुळे इकडे आज आलेले आहे आणि रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. तर लेझिम पथक हा वज्राई मातेचं दर्शन घेऊन पुढे जात आहे आणि सर्वांची एकच मागणी आहे की आपली जी श्रमजीवी संघटना आहे ती महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतामध्ये पसरावी, हीच सर्वांची वज्राई देवीच्या चरणी प्रार्थना आहे. वज्राई माते की जय. ढोलकपूरवरून आपल्या श्रमजीवी संघटनेवरती किती प्रेम आहे हे दाखवण्यासाठी राजू दादा आणि मिकी माऊस दादा हे सुद्धा आलेले आहेत. तुमचं पण स्वागत आहे आपल्या या रॅलीमध्ये. अरे हो हो दिसत. नाशिक जिल्ह्याचा तुम्ही जोश पाहू शकता किती जल्लोषाने या रॅलीमध्ये हे सहभागी झालेले आहेत.
तुम्हाला आज जे हजारोच्या लोकसंख्येने उपस्थिती दिसत आहे त्यांचं तर मी मनपूर्वक आभारी राहीन, कारण की एखाद्या ठिकाणी आपल्याला उपस्थिती नोंदवायची असेल तर आपल्याला आपले घरचे कामे तसेच आपले छोटे मोठे व्यवसाय तसेच आपली शेती ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून ना भव्य अशा मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावे लागते. तुम्ही पाहू शकता हे तरुण किती आनंदाने या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. तर आम्ही आता गणेशपुरीच्या गुरुदेव सिद्धापीठ इथे आलेले आहे. या चिमुकल्याचा तुम्ही जोश पाहू शकता, किती जल्लोषाने हा इथे लेझिम खेळत आहे. तर इथे आपले माननीय विवेक भाऊ पंडित ज्यांनी ही श्रमजीवी संघटना उभारली त्यांचे या कार्यामुळे हे सर्वजण या रॅलीमध्ये तुम्हाला दिसून येतात. श्रमजीवी संघटना ही गोरगरिबांची मदत करते आणि हे सर्व माननीय विवेक भाऊ पंडित यांच्या कार्यामुळे आज खंबीरपणे इथे उभे राहू शकतात. चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे हा पावसाळ्याचा महिना आहे, पण इकडे गेले चार ते पाच दिवस झाले पाऊस दिसून येत नाही. तरीही या गरमीमध्ये या तरुणांच्या चेहऱ्यावर उत्साह पाहून मला सुद्धा व्लॉग काढण्यासाठी जोश येत आहे. घेतला पण हा हो सही आहे, सही आहे. दिसला दिसला. तर मित्रांनो, मी मागील सांगितल्याप्रमाणे या उपस्थितीमध्ये लहान चिमुकले तसेच वृद्ध तरुण जवळपास तीस ते चाळीस हजाराच्या लोकसंख्येची उपस्थिती ही मजा म्हणून नाही तर श्रमजीवी संघटनेमुळे इकडे आलेले आहेत. ही श्रमजीवी संघटना पाहू शकता अनेक वर्षापासून गोरगरिबांच्या हक्कासाठी तसेच जिथे जिथे गरिबांचे हक्क अधिकार डावलले जातात तिथे तिथे ही संघटना गोरगरिबांच्या हक्कासाठी त्यांना त्यांचे न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या सदैव पाठीशी कार्यरत असते. म्हणून ही हजारोंच्या वारी संख्या उपस्थित दिसत आहे.
सगळ्यांना माझा आवाज येतो का?
ज्यांना ज्यांना आवाज येत असेल त्यांनी दोन्ही हात वर करा. ज्यांना ज्यांना माझा आवाज येत असेल त्यांनी हात वर करा. प्रमुख आपल्याला जे काय करायचं आहे, आपल्या देशाच्या ध्वजाला या आपण ते करायचं आहे. राजेश राजेश बुवा, राजेश बुवा आपला डावा पाय उचलून जवळ
मित्रांनो, या व्लॉगमध्ये मी श्रमजीवी संघटना गोरगरिबांसाठी कार्यरत असते व त्यांच्या हक्कांसाठी लढते. त्यांच्या या कार्यामुळे सर्वजण तुम्हाला आज इथे दिसून येतात. मी श्रमजीवी संघटनेचा खूप आभारी राहीन. धन्यवाद आपली व्हिडिओ पाहण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
की वंदे वंदे स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य.